नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या तयार करणार आहोत. त्यासाठी अर्ध पातेलं मी पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये ज्वारी टाकून घ्यायची. ज्वारी टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून एक पाच मिनिट ठेवायचं. नंतर या ज्वारीतलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं. एका कापडावरती ज्वारी ठेवायची आहे. नंतर याची अशी गाठ बांधून छोटंसं असं गाठोडं करून एक पाच ते दहा मिनिट असंच ठेवायचं, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आपल्याला निघून जातं. एका ताटामध्ये नंतर सावलीमध्येच आपल्याला ही ज्वारी सात ते आठ तास किंवा एक दिवस सुकून घ्यायची. ज्वारी सुकून घेतलेली आहे. एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये कढई छान कडकडीत गरम झाल्यानंतर एक मूठभर ज्वारी टाकायची. उलटण्याने किंवा मग तुम्ही कपड्याच्या साहाय्याने ही ज्वारी अशी थोडीशी हलवून घ्यायची. एखाद दुसरी लाही फुटायला लागली की यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मधून मधून झाकण काढून उलटण्याने आपल्याला हे हलवून घ्यायचंय. आपल्या लाह्या ह्या तयार आहेत. एका ताटामध्ये लाह्या काढून घेऊया. तयार आहेत घरच्या घरी नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या.